प्रणाम. मी माझ्या गाडीवरनं एक स्लोगन लिहिली होती, जिची मुंबईभर तर प्रचंड म्हणजे मुंबईमध्ये रस्त्यावरून जाणारा एखादा माणूस असेल की ज्याला ते आठवत नसेल की अनिल थत्तेच्या गाडीवर मागे लिहिलं होतं, "मी चक्रम आहे, माझ्या पुढे जाऊ नका, माझ्या मागे राहू नका." अनेक गाडीवाले बाजूने यायचे, म्हणायचे, "मग राहायचं कुठे? माझ्याबरोबर राहा." अरे धमाल धमाल. त्या एका स्लोगननी सगळ्या अमराठी लोकांच्या डोक्यात घर केलं. आणि जशी मराठी भाषेला मी एक शब्द दिला जो जगभर प्रचलित आहे आज आणि अखंड देशात आहे, सरकारी कामकाजात वापरला जातो, तो म्हणजे मोबाईलला भ्रमणध्वनी हा शब्द जो आहे तो मी दिला. मी माझ्या जाहिरातीत प्रथम भ्रमणध्वनी हा शब्द वापरायला सुरुवात केली आणि आता तो इतका लोकप्रिय झाला आहे की त्या कंपन्या देखील आपल्या कागदोपत्री भ्रमणध्वनी हा शब्द वापरतात. ती माझी कॉन्ट्रीब्युशन आहे. I am proud of it. हां, तर आणखीन एक अनिल थत्ते चक्रम आहे, त्याचे खूप पुरावे आहेत. मी माझा खरं एक चॅनल सुरू होतं आहे बिग बॉस अनिल थत्ते म्हणून, आता या 2-4 दिवसात सुरू होईल. पण त्याचं नाव खरं चक्रम अनिल थत्ते असंच ठेवायला पाहिजे होतं मला. काय काय धमाल करतो मी आयुष्यामध्ये केली आहे. आणि असं अनेक मराठी माणसं मला भेटतात, ते सांगतात, "साहेब, तुमच्यासारखं जगावं असं आमची स्वप्न आहे की अनिल थत्तेसारखं जगावं." आणि त्याचे अनेक पुरावे आहेत, म्हणजे बिग बॉसमध्ये काही तुम्ही पाहिलेत आणि ते पुरावे आता तुमच्यासमोर हळूहळू मांडणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचाही काहीतरी फायदा होणार आहे. याचं कारण आता व्हिडिओ खरं म्हणजे 2-4 मिनिटात मला आटपायचं होतं, पण वाढणार आहे. माझ्याकडे जवळजवळ 4000 कपडे झालेत आणि हे मी पुढला कपडा वापरेपर्यंत वर्ष जातात. ते लॉन्ड्रीतून आले, त्याचे टॅग काल मी पाहिले तर माझ्या लक्षात आलं, अरे 3 वर्षात हा कपडा आपण वापरला नाही. तर मी आता असं ठरवलं आहे, त्यासाठी एक वेगळं अपील मी फेसबुकवर करणार आहे, त्याच्यावर लक्ष ठेवा. फेसबुकवर जा आणि मग तुमची, म्हणजे मी या 4000पैकी साधारणतः 3500 कपडे काढून टाकण्याच्या विचारात आहे, कारण मला नवीन अजून घ्यायचे आहेत 1000 कपडे. तर त्यामुळे हे पहिले काढल्याशिवाय कसं जागा नाही ठेवायला. आणि आधीचं माझं घर मोठं होतं, 3500 फुटाचं घर होतं. आता हे 1200 फुटाचं एक छोटंसं घर आहे, याच्यात काही कपाटं ठेवायला जागा नाही आहे. तर मी आता 3500 कपडे काढणार आहे आणि मला काही ते विकायचे वगैरे नाही, ते मला वाटून टाकायचे. मग मी त्याची सविस्तर वर्णनं, फोटो वगैरे असं करून फेसबुकवर आपण छान त्याचं डिस्प्ले करू आणि सांगू की तुम्ही तुमचा फोटो पाठवा. गंमतच आहे ते पण मी असं कुणालाही लंग्या संग्याला द्यायला तयार नाही. मी फोटो पाठवा, तुम्हाला मॅच होईल असा मला तुमच्या पर्सनॅलिटीला माझ्यातला कुठला आहे त्यातले 5 तुम्हाला मी ऑप्शन देईन, मग त्यातला एक तुम्ही घ्या, कुरिअरचा खर्च माझा.
आणि फुकट तुमच्या घरी. आणि काही काही कपडे माझे मॅक्झिमम कपडे बँकॉकमधून आमच्या मनीलाल छेडाने आणून दिलेले आहेत. परदेशातून मी जिकडे जगात जातो तिकडे चपला, बूट, कपडे, दागिने, इमिटेशन ज्वेलरी ऑफकोर्स, हे हे सगळं जे आहे ते आमचं इमिटेशनवालं आहे बरं का. हे यातलं ओरिजिनल खरं बिरं काही नाही. बरेच लोक एवढं सोनं एवढं सोनं आहे, त्या त्या सोनवाल्यांसारखा मी सोनिया नाही आहे, माझं सगळं डुप्लिकेट आहे. आणि त्यामुळे ते 50-60 किलो आहे ते पण मला काढून टाकायचे आहेत. पण त्याच्याकरता काही वेगळी स्कीम करेन मी. आधी कपडे काढणार. माझ्याकडे 25,000 पुस्तकं आहेत. मला ही पुस्तकं कुठल्या तरी लायब्ररीला दान द्यायची सगळीच्या सगळी. पण त्याच्यामध्ये असं आहे की मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशी सरमिसळ आहे. कारण मला वाटतं 10-1 हजार पुस्तकं मराठी असतील, 5-1 हजार हिंदी असतील, आणखीन 10,000 इंग्लिशमध्ये असतील. तर मी असं ठिकाण शोधतोय लायब्ररी. तुम्ही सुचवू शकता मला. माझा नंबर आपला देतो ना आपण खाली, हां खाली दे, त्याच्यावर तुम्ही हां डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर आहे, त्या मेसेज करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती लायब्ररी अशी वाटते किंवा ही 25,000 पुस्तकं मी त्यांना द्यावी. पण शक्यतो मला ती मुंबई ठाण्यातली हवी आहे. मुंबई ठाण्यातली कशा करता माहिती आहे, कधी कधी मला अचानक आठवतं की अरे अमक्या पुस्तकात अमका रेफरन्स आहे. आज जसा मी ह्याच्यावर केला औरंगजेबवर व्हिडिओ, त्यात मला त्यातली काही पुस्तकं उपयोगी पडली, पण मला ती काल आणता आली कारण ती माझ्याचकडे होती. तर ती पुस्तकं 25,000 मला देऊन टाकायची आहेत, what ever it is. आता मी मूळ मुद्द्याकडे येतो की मराठी माणसांमधला क्वचित असेल बाबा एखादा, मला असं सांगतात की वाघ जे होते, मोहन वाघ, म्हणजे आपल्या राजच्या बायकोचे वडील, आपल्या शर्मिलाच्या पिताजी, तर ते जिप्सी हॉटेलमध्ये एका विशिष्ट टेबलवर बसून काहीतरी 25 वर्ष रोज जेवले. त्यांचा मेन्यू पण ठरलेला होता. आम्ही जिप्सीला, मी खूप आमच्या लिमयेचाच आहे ते मित्राचं, तर त्यामुळे बऱ्याच वेळा तिथे जिप्सीला मी जायचो, तेव्हा ते त्या विशिष्ट टेबलावर विशिष्ट मेन्यू, त्यांचं काही नाही, ते येऊन बसले की त्यांचं एक विशिष्ट ठरलेलं पेय, ठरलेलं हे, असं 25 वर्ष ते रोज आले जिप्सीला. आहे की नाही कीर? मग त्यांचा एक अपवाद सोडला तर मला असं वाटतं की सतत 40 वर्ष रोज रात्री हॉटेलमध्ये जेवणारा माझ्यासारखा दुसरा माणूस नसावा. म्हणजे माझ्या घरी मी जेवल्याचं मला तेव्हाच आठवत आहे, कुणीतरी मोठे पाहुणे वगैरे किंवा VIP माझ्याकडे जेवायला आले, मग मी रात्री घरी जेवलो. नाही तर रोज हॉटेलच, रोज नवीन हॉटेल, नवा मेन्यू, नवीन प्रकार. ते त्याच्यावर माझ्या खाद्य खवय्या जीवनावरचा व्हिडिओ तुम्ही वेडेवालाच असेल आणि मी तुम्हाला तो सादर नक्की करीन की कसं जगभरात फिरलो पण नुसता फिरलो नाही, अनुभवलं. तर तसंच कपड्यांचं तसंच ह्याचं आहे. तसंच मला ना हॉटेल इतकीच आणखीन एक गोष्ट कुठली प्रिय आहे. मी हॉटेल बदलतो, हां, प्रॅक्टिकली जवळजवळ सारखी सारखी बदलतो, पण पुन्हा येतच ते हॉटेल येतं. किती हॉटेल तुम्ही फिरणार. पण हॉस्पिटल पण माझी आवडती गोष्ट आहे बरं का. आश्चर्य वाटेल तुम्हाला, अरे तुफान, मी आता तुम्हाला सांगितलं तर विश्वास असेल का की आता किती वाजलेत रे?
1:15 होत आहेत.
2:15 म्हणजे सव्वा तास झाला. मी सव्वा तासापूर्वी हॉस्पिटलमधून इथे आलो आहे. काय वाटतंय माझ्याकडे बघताना कुठे की हा माणूस आत्ता हॉस्पिटलमधून आला आहे, आत्ता जस्ट याचं सलाईन आणि काय इन्सुलिन ते बॅलन्स करण्याकरता केलं आहे. अरे काल काय झालं माहिती आहे राव, की कुठेतरी जेवायला गेलो होतो रात्री आणि मला थोडंसं नेहमीसारखे पदार्थ नाही आवडले. ते नवीन हॉटेल होतं, मला माहीत नाही त्यांच्याकडे, नाही आवडलं मला, मग मी कमी खाल्लं. आणि माझं सकाळ संध्याकाळी इन्सुलिनचं इंजेक्शन असतं, त्याच्यातला मी माझा विक्रम सांगू. माझ्या मुलीने एकदा कॅल्क्युलेटरवर विक्रम करून मला सांगितलं, मी हे जे आहे ना प्रिक करतो ना आपण ॲक्युचेकनी, ते ॲक्युचेकनी प्रिक गेली 30 वर्ष करतो, दिवसातून 3 ते 4 वेळा किमान करतो. म्हणजे फास्टिंगला करतो, आफ्टर फूड 2 तासांनी करतो, परत रात्री फूडच्या आधी करतो, परत फूड नंतर, म्हणजे 4 वेळा नक्की. तिने सांगितलं की असं प्रिक तुम्ही आत्तापर्यंत 3.5 लाख वेळा जीवनात केलं आहे. 3.5 लाख प्रिक्स आहेत. या बोटांना माझ्या काही सेन्सेशनच नाही. टक करतो, रक्त येतं, लावतो ॲक्युचेकला, लगेच हे करतो. तर तसंच इन्सुलिन, मला 30व्या वर्षी डायबिटीस झाला राव, आणि आता 76 <laughs> किती झाली रे वर्षे?
46 वर्ष.
46 वर्ष मला डायबिटीस आहे. अरे मी सांगतो लोकांना, अरे मला डायबिटीस आहे, मला ब्लड प्रेशर आहे, ते विश्वासच नाही ठेवत. ते म्हणतात की असं कसं राहू शकेल, 40 वर्षात डायबिटीस ती खाऊन टाकायला पाहिजे तुम्हाला. म्हटलं नाही नाही, मला दोनदा हार्ट अटॅक पण येऊन गेला आहे, त्याच्याही चित्तरकथा आहेत. इतरांचा हार्ट अटॅक, ANIL THATTEचा हार्ट अटॅक, <laughs> गंमतच असते ती. मी त्या कोरोना झाला त्या, मला वाटतं त्या सगळ्यावर मी व्हिडिओ केलेत की काय असं मला वाटतं, what ever it is. तर मी हॉटेलमध्ये कमी खाल्लं आणि रात्री झोपण्यापूर्वी इन्सुलिन घ्यायला लागतं रात्रीचं मला, तर नियमित एक डोस डॉक्टरनी दिलेला आहे, त्याप्रमाणे तो 20 डोस आहे इन्सुलिन, मिक्सटार्ड म्हणून असतो त्याचा, तो 20 डोस मी घेतला. गोळ्या बिळ्या काय असतात त्या व्यवस्थित घेतल्या आणि झोपलो. ही परवाची गोष्ट. आणि रात्री त्याची लक्षणं असतात, तुम्हाला जर शुगर जास्त झाली किंवा कमी झाली तर त्याची काही लक्षणं असतात. तसं मला जाणवलं की आपलं अंग थरथरतं आहे आणि अनइझिनेस येतो आहे आपल्याला आणि छातीवर दबाव येतो. तर मला आधी असं वाटलं मला आपल्याला हार्ट अटॅक तर नसेल. तर मी म्हटलं what ever it is, आपण पहिले शुगर चेक करायची आणि BP check करायचं कधी. माझ्या घरात ते असं ठेवलेलं असतं डायनिंग टेबलवर, ते लगेच गेलो, शुगर चेक केली, खायला 40, डेंजर झोनच्या फक्त 10 अलीकडे. मी 30ला पोचलो की कोमात जातो माणूस, 30ला पोचला की कोमात. मी 40वर आलो होतो ऑलरेडी. आणि जाते शुगर डाऊन कधी कधी, पण एवढी नव्हती गेली. मी लगेच काय केलं माहिती आहे की आमच्या घरामध्ये असं चॉकलेट्स, लाडू आणि मिठाई ही ठेवलेली असते. जरी डायबिटीस असला तरी जर कधी शुगर डाऊन झाली तर काय आहे म्हणून ती अशी रिपीटमध्ये आणून ठेवलेली असते. लगेच गेलो, पाण्याचं हे काढलं, मिठाई खाल्ली थोडी, थोडं चॉकलेट एक खाल्लं, माझं डेअरी मिल्क सिल्क आवडतं आहे, ते एक चॉकलेट खाल्लं आणि तरी मला असं स्टॅबल होतं असं वाटतं. ते लगेच स्टॅबल झालेलं कळतं आपल्याला. म्हणजे डोळ्यापुढे ना असे काळे काळे पुंजके चमकतात ज्यावेळेला तुमची शुगर लो असते त्यावेळेला, आणि जास्त असते ना त्यावेळेला तुम्हाला असं गुंगी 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 असं होतं, म्हणजे फुल डोस मारला असं तितकं खंबे से जितना गुंगी आता है तितकी गुंगी येते. तर त्यामुळे मला दोन्ही माहिती आहे. तर ती मिठाई खाल्ली, हे खाल्ली, तरी मला असं कॉन्फिडन्स येईना की आपण आलो आहे 80च्या जवळपास. 70च्या पुढे गेला की तुम्ही धोक्यातून बाहेर असता, तर 70 तरी गाठायला पाहिजे ना. तर मी परत चेक केली एक 10 मिनिटांनी, तर होती 60. म्हणजे ठीक आहे, 40वरून 60 म्हणजे प्रगती आहे, पण खायला पाहिजे अजून. म्हणून परत गोड खाल्लं आणि नंतर मग मला असं वाटायला लागलं की काहीतरी गडबड आहे. परत परत आपल्याला बरं डायबिटीसची गमत नाही ना, तुम्हाला लोची जी लक्षणं असतात ना तीच हायची असतात बऱ्याच वेळा, जवळजवळ तीच असतात, फक्त गिडीनेस जास्त असतो याच्यामध्ये आणि याच्यामध्ये अस्थिरता जास्त असते. मी म्हणलं याला काहीतरी परत गडबड आहे. आता एवढं मी खाल्लं तर मी नॉर्मलच व्हायला पाहिजे, म्हणून परत चेक केली. एकदा 60 आली, म्हणजे ठीक आहे थोडं अजून खायला पाहिजे आपल्याला, म्हणून आणखीन मिठाई खाल्ली. आणि थोड्या वेळाने मला, तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला डायबिटीस आहे का कोणाला, तुमच्या डॉक्टरला विचारा सीसॉ इफेक्ट म्हणजे काय. सीसॉ म्हणजे ते असं असं फळीवर आपण लहानपणी खेळायचो का नाही ते, तर ती एकदा खाली जाते, परत वर जाते, खाली जाते. तर मला सीसॉ इफेक्ट यापूर्वी झाला आहे बऱ्याच वेळा, 5-10 वेळा झाला आहे एवढ्या वर्षांच्या आयुष्यात. त्यामुळे मला साधारण कल्पना आली की आता काहीतरी गडबड उलटी होती आहे. आपण आता शुगर इतकी खाल्ली वेड्यासारखी, काय होतं ना पॅनिकमध्ये किती मी काही धैर्य आणि पराक्रमाने काही सांगितलं मी असा जगतो तसा जगतो, शेवटी माणूस आहे ना राव, भीती ह्या असतेच ना आपल्याला की अरे आपण उलटं काही गडबड तर केली ते. म्हणून मी परत चेक केली, बिलीव्ह मी 250. किती मी मिठाई आणि काय काय खाल्लं ती 250ला गेली. That is also bad sign, कारण 250ला जर आत्ता मला दिसते तर ती आता वाढत राहून 400पर्यंत जाऊ शकते. घाबरलो ना राव, म्हणजे हे भयानकच झालं. आता काय करायचं, म्हणजे मी करायचं आहे काय नेमकं? मी आता शुगर खाली आणण्यासाठी परत इन्सुलिन घरात घ्यायचं का हॉस्पिटलला जाऊन मॉनिटर करून शुगर इकडे मॉनिटर करत राहायची शुगर मधून मधून, आणि त्या प्रमाणात इन्सुलिन ह्यानी घ्यायचं, आयव्हीनी घ्यायचं. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही ANIL THATTE किती चक्रमपणा करू शकतो. माझं पहिलं घर होतं ना, अत्यंत सुंदर होतं, 22व्या मजल्यावरचं तलावपाळीचा दृश्य असणारं, तसं घरच नाही ठाण्यात. आणि ठाण्यातली पहिली उंच बिल्डिंग होती पॅराडाईज हाईट म्हणून आमची. त्याच्यामध्ये 22व्या मजल्यावर पेंट हाऊस होतं माझं, आणि तिथून जे दृश्य दिसायचं, मोठे मोठे मंत्री आले तरी मला म्हणायचे की तुझ्या घरापुढे आमचा बंगला फिका आहे, इतकं सुंदर घर 3000 फुटाचं. तर व्हायला असं लागलं की मला माझी माणसं विशिष्ट आवडतात, मला माझे डॉक्टर आवडतात, ते मला सगळ्या डॉक्टरांशी, माझ्या प्रत्येक स्पेशलिस्टशी माझी मैत्री असते. तर ऋषिकेश वैद्य हा त्याचे वडील उल्हास वैद्य जे पॅथॉलॉजिस्ट होते ठाण्याचे लिडिंग, ते आजही त्यांच्याचकडे आम्ही तपासतो, उल्हास सरांकडे. तर त्यांच्या हॉस्पिटल इथे प्राईम म्हणून मोठं त्यांनी हॉस्पिटल काढलं आहे, ज्युपिटरच्या तोडीचं हॉस्पिटल आहे ते. तर ते इकडे हॉस्पिटल आहे. तर करोना काळात माझा जीव वाचवला होता तो ऋषिकेश वैद्यानी वाचवला होता डॉक्टर, आणि तो कसा वाचवला हे त्यांना माहिती आहे. अर्थात त्याचं श्रेय एकनाथ शिंदे आणि जितेंद्र आव्हाडलाही द्यायला पाहिजे, कारण त्यावेळेस जी औषधं दुर्मिळ होती, काय रे नावं होती त्यांची, ती रेमडेसिवीर आणि आणखीन एक होतं कुठेतरी, ती कुठे मिळत नव्हती.
रेमडेसिवीर.
माझी बायको दुनियाभर फोन करून थकली, ती कुठे मिळत नव्हती. तिने मग जितेंद्रला फोन केला की अनिलजी एकदम क्रिटिकल आहेत आणि अशी अशी ही दोन आहेत. तर तो म्हणाला हे एक औषध मी आत्ता तुम्हाला पोचायची व्यवस्था करतो, दुसऱ्याचं तुम्ही दुसऱ्या कोणालाही सांगा, मी पण प्रयत्न करतो. मग तिने एकनाथला फोन केला, एकनाथना सांगितलं की असं असं आहे आणि ते एकदम क्रिटिकल आहेत, डेथबेड आहेत ऑलरेडी. ते म्हणे तुम्ही काळजी करू नका, अर्धा तासात वहिनी हॉस्पिटललाच डायरेक्ट जातील. नुसते गेले नाही, you believe मी, माणसं प्रेम करतात ती कशी करतात हे अशा वेळेला लक्षात येतं. जितेंद्र आव्हाड स्वतः ती इंजेक्शनं घेऊन हॉस्पिटलमध्ये आला, स्वतः घेऊन आला आणि त्याने डॉक्टरांना सांगितलं की आणखीन काय पाहिजे सांगा, मी इथे बसतो. ते ह्याच्यात चालले, डीप डीप होत होतो मी त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, काय ते खाली होतं त्याला, हां नाही ऑक्सिजन लेवल माझी तर अरे 95 लागते, मी 85 उठून उभा राहिलो तरी 85वर जायची खाटकन, म्हणजे काय खरंच नव्हतं.
ऑक्सिजन लेवल खाली जातो.
85 म्हणजे मारण्याचीच आयडिया, ते सगळं लावून ठेवलेलंच होतं मला, काय व्हेंटिलेटर वगैरे काय काय. पण ह्यांनी खरंच जितेंद्रने स्वतः आणून दिली तिथे, म्हणाल मी इथे बसतो, ते जोपर्यंत थोडेसे रिकवर होत नाही आहेत, बॅक टू येत नाही आहेत नॉर्मल, तोपर्यंत मी इथे थांबतो. तेवढ्या श्रीकांत शिंदे आला, एकनाथ शिंदेचा मुलगा. श्रीकांत पण औषध घेऊन आला आणि ही पण घेऊन आला जी जितेंद्रने आणली होती. तो म्हणाला ही सगळी लागतात. आणि तोही थांबला थोडा वेळ. नंतर असं झालं की खरोखरच त्या औषधाने त्यावेळेला मिरॅक्युलस काय असं, औषधांची पण गंमत सांगतो. आता हा व्हिडिओ वाढतोय, मला काही इलाज नाही, पण हा ऐका, तुम्हाला एक जीवनाची काही रहस्य कळतील. हे जे रेमडेसिवीर आणि काय दुसरं औषध आहे ना, हे त्यांनी ताबडतोब आणून दिलं. ते यांनी किती माहिती 12-12 ठोकली मला त्यांनी, ही 12 ती 12 एका मागून एक तासा तासाला देत होते मला. पण मला रिकव्हरी होत होती, मी बॅक टू माझं प्राणवायूचं प्रमाण हळूहळू वाढत होतं. 90 आलं, 91 आलं, 92 आलं. हे डॉक्टर असे, ऋषिकेशचं तर माझ्यावर बापासारखंच प्रेम आहे, तोही कासावीस होऊन बसला होता तिथे अक्षरशः. जनरली पेशंटच्या जवळ करोनाच्या जात नाहीत लोक, हा माझा हात हातात धरून बसला होता. आणि एकीकडे मला समोर व्हिडिओ कॉल दिला होता माझ्या बायकोशी, अमेरिकेतल्या मुलीशी मी बोलून स्वतःला गिअरअप करत होतो. मोबाईल वगैरे अलाउड नसतं, पण त्यांनी मोबाईल धरायला एक नर्स उभी केली होती, जी ते पाहून मी बोलत होतो त्यांच्याशी आणि त्यांना सांगत होतो की मी चाललो आता, मी नाही जगत वगैरे वगैरे. आणि ते तिकडे रडत होते आणि डॉक्टर म्हणत होते असं बोलू पण नका तुम्ही, तुम्ही जर आत्मविश्वास गमावलात की मी जगणार आहे, ही ऊर्जा घालवली तर तुम्ही मराल. तुम्ही म्हणा मी बाहेर येतोय, रिकवर होतोय, तुमच्या आलंय 92ला आलंय आता, आता थोडं 3 पॉईंट आपल्याला पाहिजेत की तुम्ही नॉर्मल होताय. आणि त्या करोनामधून त्यांनी मला वाचवलं, मी परत नॉर्मल झालो. आणि त्याच्यात आणखीन पोटकाणे आहेत, पण त्या आजच्या विषयाने बरं का. तर माझं त्यामुळे ऋषिकेशवर विश्वास, श्रद्धा आणि प्रेम आहे. तर त्यामुळे झालं असं की एवढं सुंदर घर, हेवा करावा असं घर, इतकं अप्रतिम घर. आणि मी ते अनिल थत्ते स्टाईलनी एकेका खोलीला 12-12 रंगाचे पत्रे होते, असं घर अजूनही आहे, ते विकायचं आहे मला आता. तर ते घर मी सोडलं का? लोक मुलांच्या शाळांकरता हे करतात, घरं बदलतात, बरोबर आहे. माझी मुलगी अमेरिकेत आहे, ती तर सांगते की शाळांचा असा नियम असतो की 5 किलोमीटर परिसरात जर तुम्ही राहत असाल तरच तुम्हाला या शाळेत प्रवेश. तर त्यामुळे चांगल्या शाळेत प्रवेश घेण्याकरता मला घरं बदलावी लागतात. चौथीत बदललं, आता सातवीत बदललं, असं काहीतरी चालू असतं तिचं. आता पण तिचं नवीन शाळा बघून घर घेणं चाललंय. लोक शाळा बघून घर घेतात, मी हॉस्पिटल बघून घर घेतलं राव. त्याचं हिरानंदानी इस्टेटमध्ये आहे, होरायझन प्राईम. मी इथे या परिसरामध्ये छोटं होतं ते, 35व्या मजल्यावर आहे, सुंदर आहे, मी सुंदर केलं आहे तो भाग वेगळा. पण 1200 फुटाच्या हॉटेलमध्ये आलो, केवळ अक्षरशः तिसऱ्या मिनिटाला मी हॉस्पिटलमध्ये पोचू शकतो. याच्याकरता म्हातारी लोक आहेत ना निवृत्त, त्यांनी हा मुद्दा लक्षात ठेवा की आता तुमची नातवंड झाली शाळेमध्ये, त्यांचे आईबाप करतील काळजी, तुम्ही हॉस्पिटल कोणतं जवळ आहे ते बघा, त्यांच्याशी आधीपासून संबंध ठेवा. सगळे लोक काय करतात, आजारी पडल्या दिवशी डॉक्टरकडे तुम्ही मला देव आहे तो वाचवा. अरे पण ते देवाची 12 महिने पूजा करा तर संकटात तुम्हाला तो पावेल ना. 12 महिने तुम्ही त्याची भक्ती कराल तर पावेल. तसं 12 महिने जर तुम्ही त्यांच्याशी संबंध ठेवाल तर तुम्हाला आपलेपणा वाटेल, त्यांना जवळीक वाटेल की हा माणूस 12 महिने काही कायम न. मी ऋषिकेशकडे महिन्यातून एकदा गप्पा मारायला जातो आणि गेली कित्येक वर्ष जातोय. त्याचा आधी तिकडे होतो भास्कर कॉलनी, तिकडे पण जात होतो. तर मी केवळ हॉस्पिटल 3 मिनिटावर आहे म्हणून हे घर घेतलं नवीन. मला अनेक लोक म्हणाले काय सुंदर घर होतं, काय इतकं घर अप्रतिम मिळणार नाही ठाण्यात. म्हटलं नाही बाबा, मला आता मी या वयात 76व्या वर्षी मला सगळ्यात जास्त गरज तर ती सीनची नाही. आणि सीनची एक गंमत सांगू का, की एक सीन जो असतो ना तो पहिल्या दिवशी एक्सायटिंग वाटतो, दुसऱ्या दिवशी आहा वाटतो, तिसऱ्या दिवशी वाटतं हां, आणि चौथ्या दिवसानंतर ते पेंट केलेलं पिक्चर वाटतं. माझ्या मुलीने केवळ संपूर्ण न्यूयॉर्कची स्कायलाईन दिसते म्हणून घर घेतलं, असंच उंचावर कुठेतरी 60-65व्या मजल्यावर, आणि तिथून संबंध न्यूयॉर्क अगदी मॅनहट्टनपासून सगळं दिसतं. काय आनंद झाला होता तिला. आणि तिने ते एक्सायटिंगली आम्हाला व्हिडिओवर दाखवलं वगैरे होतं. आम्हाला पण अरे वा वा. मग आम्ही ज्यावेळेला गेलो तोपर्यंत तिचा महिना झाला होता. तर तिला म्हटलं काय साईट आहे न्यूयॉर्क, असं कुठून दिसतच नसेल वगैरे वगैरे. ती म्हणाले बाबा खरं सांगू ना, घेतल्या त्या दिवशी आम्हाला असं वाटलं की काय घेतलंय घर आम्ही, आहा. ती म्हणे आता ना तो पिक्चर आहे, हलत नाही ते. या सगळ्या भिंती ज्या आहेत ना टॉवर्सच्या, 100-100 मधली टॉवर जिकडे तिकडे, हे हलत नाही, त्याच्यात हालचाल नाही. याच्यामध्ये आम्हाला फक्त गंमत अशी आहे की जी हडसन नदी जाते ना मधून, त्याच्यातून उडणारे पक्षी आणि जाणारी जहाजं एवढीच जिवंत वस्तू आहे. बाकी हे पेंट केलेलं पिक्चर, ती म्हणाली भारतामध्ये अनेक लोकांच्या ऑफिसमध्ये मोठं न्यूयॉर्कचं पिक्चर लावतात, ते पिक्चर आणि आम्ही जे बघतोय काही फरक नाही बाबा.
उलट हलतं चालतं डुलतं असं व्ह्यू असलेलं घर घ्यायला पाहिजे होतं. What ever it is, me हॉस्पिटलकरता घर घेतलं. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा जो ज्येष्ठ नागरिकांना अतिशय उपयोगी आहे. मी ज्येष्ठ नागरिक म्हणत नाही, मी त्यांना श्रेष्ठ नागरिक म्हणतो. हा आणखीन पैलू असो. तर मी गेलो, अर्थात फोन केला होता की मी येतोय आणि फोन ठेवेपर्यंत मी पोचलोच ऑलमोस्ट तिथे. आणि पोचल्यानंतर त्यांनी मला समजावून घेतलं, काय झालं आहे म्हणाला अनिलजी. मी म्हटलं अरे आधी डाऊन गेली, मग मी वेड्यासारखा खात सुटलो, आता भयंकर अफवून बसले आणि आता मला वाटतं मी असा कोमात जाणार होतो लोअरमुळे, त्याच्या मी आता 400-500च्या पुढे जाऊन कोमात जाईन का काय अशी भीती वाटते. तर म्हणाला ठीक आहे आपण मॉनिटर करू. मग त्यांनी मॉनिटरिंगला सुरुवात केली आणि एकीकडे इन्सुलिन IV लावलं मला, इन्सुलिन सुरू झालं इथे आणि हे केलं. मी आता दुपारी परत आलो, म्हणजे जवळजवळ 24-30 तास झाले झाले, ती एकदम नॉर्मल केली आणि घरी आलो मी. आल्यानंतर मी म्हटलं चला व्हिडिओ करूया आपण. पण एक माझ्या गोष्ट लक्षात आली की खरोखरच तुम्ही स्वतःबद्दल खूप जागृत असायला पाहिजे आणि तुमच्याकडे सिस्टीम्स पाहिजेत, सिस्टीम्स पाहिजेत की दुसरा डॉक्टर नवीन असेल तर त्याला माझा इतिहास माहितीच नसतो. या डॉक्टर माझा अख्खा इतिहास माहिती आहे, माझ्यावर काय उपचार चालू आहेत, आता कोणती औषधं घेतो, सगळं त्यांनीच दिलेलं आहे. त्यामुळे ऋषिकेश वैद्य का चमत्कार करू शकला करत मला. आणि माझं बॅलन्स म्हणजे किती करावं, 80-120 हवी असते ना, माझी 150ला आणून ठेवली आणि I was normal. मग आज सकाळी मी त्या मागे लागलो, मला माझा व्हिडिओ करायचा आहे, काल नाही केला मी, लोकांना वाटेल काय झालं. तरी माझे खरंच प्रिय मित्र काही आहे, मला आज किमान 3 मेसेज मित्रांचे असे आले, I am ऋणी आहे मी त्यांचा, की तुम्हाला व्हिडिओ स्किप केला आहे तर तुमची तब्येत बरी नाही असं काहीतरी असावं, तुम्ही चांगले राहा, तुमची तब्येत अशीच ठेवा वगैरे. अगदी प्रेमाने मी त्या तिघांनाही आता फोन करणार आहे. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की काल मी नव्हतो, याचं कारण हे एवढं मध्ये सगळं काही घडलं. आता मी नॉर्मल आहे, त्यामुळे नॉर्मली आता बघा ना, मी 5 मिनिटात व्हिडिओ संपवणार होतो, 20 मिनिटं झाली. अरे काय ANIL THATTE म्हणजे ANIL THATTE. एनिवे, हा पण व्हिडिओ तुम्ही बघा, कारण आयुष्यामध्ये तुम्हाला 3 सल्ले देतो. डॉक्टर सारखे सारखे बदलू नका, हॉस्पिटल सारखं सारखं बदलू नका. हां, स्पेशलिस्टही आता सगळ्या हॉस्पिटलमध्ये, आमच्या होरायझनमध्ये तुम्ही रोग सांगा त्यावर स्पेशलिस्ट आहे आणि त्यासाठी स्पेशल वॉर्ड्स आहेत. एकूण एक असं कोणता रोगच नाही की जो ज्युपिटरमध्ये आणि होरायझनमध्ये ट्रीट होणार नाही. तर त्यांच्याशी संबंध आधीपासून ठेवा, त्यांना तुमच्या तब्येतीची, आणि ज्याचं हॉस्पिटल आहे असाच डॉक्टर शक्यतो निवडा, त्याच्याकडे ॲडमिशन सोपी होते तुम्हाला. तर ते एक करा. आणि तिसरी गोष्ट मनोधैर्य. कोरोनात माझं मनोधैर्य खचलं होतं, मी मरायला टेकलो होतो, पण ऋषिकेशने माझं मनोधैर्य वाढवलं. तिकडे मुलगी अमेरिकेतून बोलते, बायको पुण्याहून बोलत होती, त्यावेळी ती पुण्यात होती मला वाटतं, तिकडून बोलते, नाही आली होती इकडे, तर ती बोलते. ते डॉक्टरला सांगा माझा व्हिडिओ कॉल जो आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे, दे बूस्ट मी. आणि तुम्ही सहजपणे माझ्यासारखे आरामामध्ये, मला डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, आयला सांगायला गेलो तर लोकं म्हणतील त्या आयला हे वरतून मुखवटा आहे की काय याचा? त्याला काय काय आहे? मला स्लिप डिस्क आहे मागे कमरेला स्लिप डिस्क आहे, मला स्पॉन्टिनिटीस आहे, <laughs> BP आहे, त्यानंतर हे आहे, त्यानंतर हे चार रोग म्हणजे लोकांना खाऊन टाकतात ना, नाही का? ही माणसं कशी विकल झालेली दिसतात, मी तसा होत नाही, कारण त्या रोगांच्यापेक्षा माझं मनोधैर्य मी उंचावर ठेवलेलं आहे आणि काळजी घेतो हो खूप. ती काळजी हा सुद्धा एका छान व्हिडिओचा विषय, लोकांना तो आवडेल. याचं कारण 76 वर्षाचं होऊन 46 वर्षाचं कसं राहावं, दिसावं आणि जगावं याचा मंत्र तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्ही माझं शांतपणे हे ऐकून घेतलं याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. याला किती लाईक्स मिळतात आणि किती व्ह्यूज मिळतात त्याच्यावर माझं लक्ष असेल, <coughs> त्याच्यावरून मला कळेल की खरोखरच किती लोकांना माझ्या जीवनामध्ये इंटरेस्ट आहे. मी एक चॅनलच काढतो आहे, बिग बॉस ANIL THATTE. त्याच्यामध्ये तुम्हाला माझे हजारो कपडे, शेकडो बूट मी नमुना म्हणून दाखवले ना तुम्हाला जे येणार आहेत ते. आता विषय भरकटेल म्हणून, नाही तर आत्ताच मी सांगितलं असतं शू रॅक म्हणून तो आण रे आपला सोन्याचा. तुम्हाला एक गंमत दाखवतो. मला माझे बूट पण काढायचे आहेत. माझा 9 साईज आहे बुटाचा, पण ते आत्ता नाही काढणार आहे मी, कारण पर्यायी बूट मला तेवढे चांगले मिळाले पाहिजेत. आणि गंमत हा सगळं थोडं लाईटली घ्यायचं. हे बघा, हा माझा एक साधा सुधा बूट आहे, दिसतंय का व्यवस्थित? हां, असले फॅन्सी बूट माझ्याकडे 50-100 आहेत. 100, 50 नाही 100मध्ये फरक आहे. 100 बूट आहेत, हे तुम्हाला बघायला पण नाही मिळणार कुठे. आणि हे आता मला काढायचे आहेत. तर माझे पहिले मी कपडे काढतोय, <laughs> कपडे काढतो, अंगावरचे कपडे नाही काढायचे. एकदम जे 4000 झाले ते मला एकदम 200-500 ठेवायचे, बाकी काढायचे कारण नवीन घ्यायचे. तर तुम्हाला जर नंबर दिला आहे त्याच्यावर तुमचा साईज पण कळवा आणि 42 असेल ना तरच फोन हे करा, मेसेज करा. याचं का माझे सगळे कपडे 42 साईजचे आहेत, बूट सगळे 9 साईजचे आहेत. पुस्तकाला काही साईज नसतो तुमचा, तुमची डोळ्याची नजर पाहिजे, एक हे पाहिजे तुम्हाला. पण मी व्यक्तिशः पुस्तकं देण्याच्या विरुद्ध आहे, ती त्या माणसाच्या गोदामात जातात. त्यापेक्षा लायब्ररी मला सुचवा तुम्ही चांगली, आणि त्या लायब्ररीचं थोडं ब्रीफ पाठवा मला. मी तुमच्याच हस्ते तुमच्याच समक्ष 25,000 पुस्तकं द्यायला तयार आहे. पाहिजे आपण हिंदी, मराठी आणि इंग्लिश वेगवेगळी देऊ, पण द्यायची. आता माझ्या या घरात जागाच नाही आहे आणि एवढी पुस्तकं इतकी सुंदर आहे, जगभरातून पुस्तकं गोळा केलीत. मी काय सांगू ना, माझी इंग्रजी पुस्तकं सगळी मी अमेरिकेतून आणलेली आहेत. आता तर ती इथे मिळतात, आपल्या क्रॉसवर्डला सगळी मिळतात आता. पण मी जेव्हापासून 30-40 वर्षापूर्वी कलेक्शन सुरू केलं त्यातले अनेक पुस्तकं मिळणार नाहीत तुम्हाला कुठे. एनिवे, हे सगळं 23 मिनटं 45 सेकंद ऐकून घेतलं त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि अर्थातच डॉक्टर ऋषिकेश वैद्य, जे मला पुन्हा पुन्हा मी चुका करतो त्या सुधारून परत मला इकडे असा बहरलेल्या चित्तवृत्तीने आणि उभं करतात, त्याबद्दल त्यांचेही आभार. धन्यवाद, तुमचेही आभार.